मित्रांनो, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. गेल्या 4-4.5 वर्षापासून मराठा लग्न अक्षदा या सामाजिक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना चांगले वाईट अनुभव येत असतात. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून स्थळांचा परिचय व्हावा हा हेतू, उद्देश आणि यामागची भूमिका आहे. दुसरीकडे या माध्यमातून कुणाचे लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही मराठा लग्न अक्षदा पैशाची मागणी करत नाही. मराठा लग्न अक्षदाच्या नावाखाली कोणी पैसे मागत असतील तर त्या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. मोडक्या तोडक्या भाषेपासून विवाह फसवणुकीपासून सावध करणे आणि समुपदेशन करणे हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश आहे. आणि अशातच काही व्हॉट्सअप ग्रुप चालवत असताना यातून वेगवेगळ्या विभागातील स्थळांची परिचय व्हावे हा यामागचा उद्देश असतो. मात्र बऱ्याचदा असं होतं की आपण वारंवार सांगत असतो की लग्न ही ओळखीत, नात्यागोत्यात, परिचयात जुळत असतात. मात्र अनेकांची लग्न जुळत नाहीत, त्याच्यामुळे त्रस्त आहेत. मग काय होतं की बऱ्याचदा एखाद्या ग्रुपवर एखाद्या मुलीचा बायोडाटा आला, म्हणजे एखाद्या ग्रुपवर दिवसभरात जर 100 बायोडाटा येत असतील तर मोठ्या मुश्किलनं 2-3 बायोडाटे हे मुलींचे असतात आणि बाकी 97-98 बायोडाटे हे मुलांचे असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये याच्यामागे वेगवेगळी कारणं आहेत. आणि मग एखाद्या मुलीचा बायोडाटा आला की सगळेच जण मग ते त्याची आपण शहानिशा न करता अपेक्षा काय, हे काय नको ते आपण कॉमेंट्सचा किंवा त्याच्या खाली फीडबॅक द्यायचा भडीमार सुरू करत असतो. आणि मग याच्यामध्ये काय होतं की नेमकं एखाद्या मुलीकडच्यानं जर तो बायोडाटा टाकला तर ही लोकं कुठेतरी इरिटेट होतात आणि मग इरिटेट होतात, त्यांना फोन कॉलचा त्रास होतो आणि मग ही लोकं अशा याच्यामुळं त्या ग्रुपवर किंवा त्या प्लॅटफॉर्मवर बायोडाटा टाकायचं टाळतात. किंवा ॲप्लिकेशनमध्ये आम्ही बऱ्याचदा असं पाहतो की मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन चालवत असताना आमच्याकडे जर 100 बायोडाटांची मुलांची नोंद होत असेल की दररोज आम्ही ते व्हेरीफाय करतो, तर दिवसभरात सरासरी 20 ते 25 बायोडाटे हे मुलांचे येत असतात, त्या ॲप्लिकेशनवर नोंद होत असतात. मात्र मोठ्या मुश्किलनं 8-10 दिवसातून एखादा बायोडाटा हा मुलीचा असतो आणि तोही मग त्याच्यातही आपण जर पडताळणीसाठी त्यांना फोन केला तर मग त्यांच्याकडून हेच उत्तर येतं की आमचा मोबाईल नंबर कुठे शेअर करू नका किंवा कोणाला देऊ नका, कारण या गोष्टीला कुठेतरी लोक त्रस्त झालेले असतात. आणि मग हे आपण वारंवार सांगत असतो की बा विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे, मात्र आपण त्याचा नेमका बाजार भरवलेला आहे आणि हा बाजार कुठेतरी आपण थांबवला पाहिजे. आज सकाळी तुम्हाला एक स्क्रीनवर स्क्रीनशॉट दाखवतोय की एकानं कॉमेंट्स केलं की या ग्रुपवर मुलींचे बायोडाटे येत नाही. आम्ही त्याला रिप्लाय केला की बुवा तुम्ही जर तुमच्या नात्यातील एखाद्या मुलीचा बायोडाटा जर टाकला तर नक्कीच इतरांना त्याच्यापासून प्रेरणा मिळेल. मात्र आपण तसं न करता अपेक्षा हे फक्त दुसऱ्याकडून ठेवत असतो. बऱ्याचदा काय होतं की चित्रविचित्र कॉमेंट्स करणाऱ्यांना आम्ही त्या ग्रुपचा ॲडमिन बनवतो आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही संध्याकाळपर्यंत 8-10 लोकांना फक्त याच्यामध्ये ॲड करा तुमच्या ओळखीच्या नात्यात.
कडून ठेवतो. म्हणजे होतं काय की छत्रपती जन्माला आला पाहिजे तो दुसऱ्याच्या शेजारच्या घरात आणि आपण त्याच्यासाठी काहीच करायचं नाही. आपल्याकडून 10 लोकही जोडल्या जात नाहीत किंवा आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील नातेवाईक किंवा आपल्या जिल्ह्यातील नातेवाईक आपल्याला ओळखत नाही आणि आपण दुसऱ्या विभागात किंवा 200, 400, 500 किलोमीटरवरच्या मुलींच्या पालकाकडून अपेक्षा धरतो की त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिला पाहिजे. तर ह्या गोष्टी कुठेतरी विसंगत वाटतात आणि मग ह्या विसंगत वाटत असताना आपण जर सगळ्यांनी मिळून ज्या विवाह संस्था जे काम करतात तर आपण सगळ्यांनी इन्व्हॉल्व्ह होऊन जर त्याच्यामध्ये जर काम केलं तर त्याचे कुठेतरी पॉझिटिव्ह रिझल्ट येतात आणि याचा आम्हाला अनुभव आहे. आमचा एक ओळखीच्या लोकांचा समूह आहे विदर्भातला आणि त्या समूहावर दर आठवड्यात 2-3 लग्न तरी जुळतात. मागच्या आठवड्यामध्ये जवळपास आमच्याच गावातली 2-3 मुलींची लग्न त्याच्यातून त्या फक्त व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जुळली. त्याच्यामध्ये आमचा काही रोल आहे असं काहीच नाही, आमचा काहीच सहभाग नाही, ती परस्पर जुळतात. मात्र त्या गोष्टी आपण कुठेतरी स्वीकारत नाही आणि आपल्या डोक्यामध्ये एक भ्रम तयार झालेला आहे की एखाद्या विवाह संस्थेकडे 5-10 हजार रुपये भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं. विवाह संस्थेकडे येणारे 90% बायोडाटा हे फेक असतात, हा आमचा दावा आहे. आम्ही अनेक ठिकाणी असे पैसे भरून त्याची पडताळणी केली, शहानिशा केली आणि हे सगळं आम्ही मराठा सेवा संघ एक राज्यातील, देशातील एक विचारधारेचा प्रभाव असणारी एक कम्युनिटी आहे आणि त्या कम्युनिटीच्या विचारधारेच्या प्रभावाखाली आम्ही हे काम करत आहोत. तेव्हा ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. इतरही आमचे काही व्हिडिओ आहेत या अंगाने, तर ते वेळ भेटला तर पहा, नसेल वेळ तर रील पाहण्यासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. रील्स पहा, विवाह संस्थेकडे पैसे भरा, अनाथ आश्रमाच्या नावाखाली, गोरगरीब गरीब गरीब घरच्या मुलीखाली, कमी शिकलेल्या मुलींच्या नावाखाली कुणालाही पैसे द्या, फसवणूक करून घ्या आणि तेल लावून बोंबलत फिरा. धन्यवाद.